अखंड महाराष्ट्राचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर आणि आज त्याचा पायरा होता गुरु. खूप जण बोलत होते की बकासूर मात्र अठ्ठावीस गटामध्ये पळणार आहे, सेहेचाळीस गटामध्ये पळणार आहे, परंतु बक्याडॉन आपल्याला गट क्रमांक अकरामध्ये बघायला मिळाला. तुम्ही बघू शकता व्हिडिओद्वारे, सुंदर त्या गाडीला स्पीड लागलेला, परंतु साईडला जोडीसुद्धा टॉपची होती आणि बकासूर मात्र तीन नंबरला उतरला आणि बकासूरची मात्र आजसुद्धा हार झाली आहे. अखंड महाराष्ट्र एकच गोष्ट बोलतोय की बक्याडॉन कधी कमबॅक करणार, बक्याडॉनला कधी गुलाल भेटणार. खूप दिवस झाले आपण गुलालापासून वंचित राहिलो मित्रांनो. बऱ्याच मैदानात आपल्याला गुलाल मिळाला नाही आणि अजून बक्याडॉन आता गुलालासाठी खेळतोय, परंतु गुलाल आपल्याला आज मिळाला नाही आणि बक्याडॉन शंभर टक्के पुढच्या मैदानात कमबॅक करणार असं मला वाटतंय. तुमचं मत काय? आजसुद्धा आपल्या बक्याडॉनची हार झाली आहे. तुमचं मत काय, बक्याडॉन कधी कमबॅक करणार ते नक्की कमेंट्स करून सांगा. आणि तुम्हाला आज बकासूरबद्दल कसं वाटतंय ते सुद्धा नक्की सांगा मित्रांनो. आणि तुम्हाला आज सर्व अपडेट मिळतच राहतील, त्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या इथं सर्वप्रथम मिळतात. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.